अवेळी पाऊस आणि हवामानातील अनियमिततेमुळे गहू पीक हा विरळ उतरल्यानं तसेच खराब झाल्यानं अक्षरशः येवला तालुक्यातील पाटोदा येथील योगेश घोरपडे या शेतकऱ्यानं आपल्या दोन एकर उभ्या गहू पिकावर नांगर फिरवून गहू पीक नष्ट केलंय. अक्षरशः उत्पादन खर्च देखील वसूल न झाल्यानं शेतकरी हतबल झाला असून आता सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी करत आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी चेतन कोळस यांनी.
सततच्या पावसाने शेतकऱ्यांना नेहमी कुठल्या ना कुठल्या पिकाला फटका बसत असतो. तर आपण आहो येवला तालु तालुक्यातील पाटोदे येथे योगेश घोरपडे हे शेतकरी आहे. यांनी गव्हाची लागवड केली होती, पण त्यांनी ज्यावेळेस गव्हाची लागवड केली त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात पाऊस आला. पाऊस आल्याने त्यांचा सगळा तो गहू सडून गेला. गहू सडल्याने अक्षरशः त्यांना आज तो गहू नांगरण्याची वेळ आली. त्या संदर्भात आपण अधिक माहिती शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. काय सांगू शकतो?
माझं नाव योगेश घोरपडे. दोन एकर गहू होता, तो जास्त पाऊस चालल्यामुळे तो सडून गेला आहे पावसाने आणि कमीत कमी माझा पन्नास हजार रुपये खर्च झालेला आहे. त्या पूर्ण माशा मशागतीसकट बियाण्यासकट झालेलं पूर्ण टोटल पन्नास हजार रुपये खर्च झालेला आहे दोन एकर.
आपण बघू शकतो आता या शेतकऱ्याला शासनाने, सरकारने धीर देण्याची गरज आहे. सी के चोवीस ताससाठी चेतन कोळस, पाटोदा.